कवटाची चटणी बनवलेली आहे पाहू शकता किती मस्त झालेली आहे खूप छान जेवणाबरोबर कुठली कुठली तरी चटणी हवी त्याशिवाय जेवणाला मजा येत नाही चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया नमस्कार अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप खुँ, खूप स्वागत आहे चला तर मग बनवूया कवटाची चटणी कवट फोडून घ्यायचं आहे आपल्याला पिकलेलं पाऊ बाजारात भेटतं सर पिकलेलं बघून आणायचंय कवट आपल्याला त्याला फोडून घ्यायचंय अशा प्रकारे त्यातला गर काढून घ्यायचंय आपल्याला खूप छान लागते चटणी नक्की बनवून पहा थोडीशी आंबट तिखट अशी छान टेस्ट येते आणि एकदम झटपट पाच मिनिटात बनवून होते तर हे आपलं साहित्य कवट हरभरा डाळ घेतलेली आहे तीन चार चमचे आणि सात आठ लसूणाच्या पाठ्या लसूण थोडंसं जास्त घालायचं आहे आपल्याला आणि एक चमचा चटणी घातलेली आहे मी घरी बनवलेली मिरची पावडर आपण मिरच्या पण घालू शकता आता आपल्याला ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे चवीपुरतं मीठ घालायचं आहे कोथिंबीर पहिले पाट्यावर वाटायचे पण आता पाटे, पाटे आणि वरवंटे नाही आहेत त्यामुळे आपण मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेणार आहोत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपण थोडंसं पाणी घालणार आहे ते दीड वाटी छोटी वाटी पाणी घालायचं आपल्याला अजून अर्धी वाटी पाणी घालायचं आहे परत थोडस फिरून घ्यायचे आपल्याला पाहू हो शकता मस्त झालेली आहे चटणी साधी मिरची पावडर आहे त्यामुळे लाल कलर नाही आलेला पण ठीक आहे काश्मीरी मिरची पावडरची चटणी नाही चांगली लागत आपल्या लवंगी मिरची सारखी टेस्ट नाही लागत त्याला त्यामुळे मी साधी लवंगी मिरची पावडरची चटणी वापरलेली आहे चला तर आपण तडका देऊया आता एक चमचा तेल घेतलेला आहे तेल तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी घालायची आणि दोन तीन हिरवी मिरची घालायची थोडंसं सा तडक्यासाठी माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा चॅनलवरती जाऊन असाल तर कर, सबस्क्राइब करा बेल आयकॉन बटनवरती प्रेस करा आपला तयार आहे आता आपण चटणीमध्ये टाकून घ्यायचं खूप मस्त झालेलं आहे चटणी खूप छान झालेली आहे मस्त कलर कर आलेला आहे नक्की एकदा बनवून पहा ही चटणी आणि तुम्हाला कशी चटणी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तयार आहे आपली कवटाची चटणी माझ्या अशाच नवीन छान छान रेसिपीला रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर लाईक करा चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आनंदी राहा अशाच मस्त मस्त रेसिपी बनवून खात रहा माझा व्हिडिओ